वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरनी ओ दैत्यासुर सुरईश्वर दे तारक संजीवनी. जय श्री भवनी भवनी पाता तुझे सेनाई, चारी संपले परंतु न बोले काय. साई वाद करता लो परवाई, देतो भक्ताला घे देतो दासाला घे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरईश्वर दे तारक संजीवनी. जय प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला परमंतर देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरे सुरईश्वर.
आरती केली, काय साकडं घातलं आईला?
आज आम्ही संपूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या शिवसैनिकाच्या वतीने आज आई तुळजाभवानी चरणी आज महाआरती घातली. आई तुळजाभवानीला एवढंच साकडं घातलं की मा मध्यंतरी विधानसभेच्या टायमिंगला मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे हे परांड्यामध्ये आले होते. त्यांनी सांगितलं होतं की सावंत साहेबाला तुम्ही आमदार करा, मी नामदार करतो. तर आमची आई तुळजाभवानीला साकडं घालण्याचं एवढंच कारण आहे की साहेबांना परत धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं आणि वरच्या मुख्यमंत्री ठिकाणी एकनाथभाई शिंदे यांची वर्णी लागावी, एवढंच मी आज आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केलेली आहे.
आज महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी आम्ही साकडं घालण्यासाठी व आमचा नवसपूर्ती करण्यासाठी आलो होतो. तर माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी तानाजी सावंत साहेबाच्या परांडा येथील प्रचार सभेत ही घोषणा केली होती की तुम्ही तानाजी सावंत साहेबांना आमदार करा, मी त्यांना नामदार करतो. तर त्याप्रमाणे आम्ही जनतेने आमचा शब्द पाळलेला आहे, आम्ही त्यांना आमदार करून पाठवलेला आहे. तरी नामदार करायची जबाबदारी ही तुमची आहे व तुम्ही त्यांना योग्य ती न्याय देऊन चांगलं मंत्रिपद देणारा द्याल अशी अपेक्षा करतो व भावी पालकमंत्री या जिल्ह्याचं भाग्यविधाते तानाजीराव सावंतसाहेब यांनाच पालकमंत्रीपद व कॅबिनेट दर्जाचं मुख्य मंत्रिपद हे मुख्यमंत्र्यांनी द्यावं हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना आहे व आम्ही आमचा नवसपूर्ती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. तरी मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही आमदार केले, तुम्ही नामदार करा, हीच आमची इच्छा आहे.
अ, स तानाजी सावंत साहेबाची सभा परंड्यामध्ये घेतली होती, तर तर एकनाथ शिंदे साहेबांनी तिथं अ, शब्द दिलता की तुम्ही आमदार करा तानाजीराव सावंत साहेबांना आणि मी त्यांना मंत्रिपदी, तानाजी सावंत साहेबांना मी मंत्रिपदी निवड करतो आणि धाराशिवचे पालकमंत्री म्हणून त्यांनाच डबल एकदा पालकमंत्र्याचे पद देतो एवढे साहेबांनी. आणि ते आम्ही ता आई तुळजाभवानीच्या इथं साकडं घातलं की एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री व धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब हे असतील व सा असे बोलून आम्ही साकडं घातलेलं आहे तुळजाभवानीला.